नारायण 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 नारायण. ब्रह्मपुत्र नारद. नारद म्हणजे कळीचे मूळ घर. सकाळी स्नान संध्यापत्री व वामकस्ता विना धारण केला आणि भोगावतीला गेलो. भोगावती मातेचे दर्शन घेतले आणि सरळ आलो माता पित्यांच्या दर्शनाला. काय ते सुंदर दृश्य. शेष विष्णू शेषावरती आरूढ झाले होते. माता लक्ष्मी त्यांच्या चरणसेवा करत होत्या. त्यांच्याच बेंबीतून निघालेल्या तेजस्वी कमलामध्ये माझे पितामह ब्रह्मदेव बसले होते. त्यांचे दर्शन घेतले आणि सरळ आलो भूतलावरती. भूतलावरती येण्याचे कारण म्हणजे महादेवाने तीन दैत्यांची निर्मिती केली. पाताळात टिपरासूर, भूतलावरती गजासूर आणि देव देवलोकी भस्मासूर. ह्या तीन दैत्यांनी महादेवांना प्रसन्न करून त्यांच्याकडून अमरपणाचा वर प्राप्त करून घेतला आहे. आता तिथे जाऊन त्यांचे समर्थन तर केलेच पाहिजे. नारायण नारायण.
भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी. भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे.
तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी.
नको झांज चिपळ्या विना नको भिन्न राग, नको झांज चिपळ्या विना नको भिन्न राग, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येतसे जाग रे.
तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी.
भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी.